नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Daily learn ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे अनोळखी तथ्य. यामधली कोणती तथ्य तुम्हाला आधीपासूनच माहीत आहेत हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर क्वेश्चन वन आहे, शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी कधी मिळाली? त्याचे उत्तर आहे, छत्रपती ही पदवी शिवाजी महाराजांना इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरला raigad किल्ल्यावर राज्याभिषेक झाला तेव्हा मिळाली. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी बनवलेला पहिला नौदल किल्ला कोणता? त्याचे उत्तर आहे विजयदुर्ग किल्ला. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकसाठी कोणाला बोलवले होते? तर त्याचे उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी गागाभट्ट जे काशीचे विद्वान ब्राह्मण होते त्यांना राज्याभिषेकसाठी बोलावले होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजां महाराजांचा सर्वात आवडता किल्ला कोणता? तर त्याचे उत्तर आहे raigad किल्ला, जी स्वराज्याची राजधानी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथं जास्त काळ वास्तव्य देखील केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराजांनी बनवलेला पहिला समुद्र किल्ला कोण समुद्र किल्ला कोणता? तर त्याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग किल्ला, जो मालवणजवळ आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराज महाराज कोणत्या धर्माचे मंदिर तोडू दिले नाही? तर त्याचे उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्याही धर्माचे मंदिर तोडू दिले नाही कारण ते धार्मिक सहिष्णुतेसाठी प्रसिद्ध होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराजांना हिंदी स्वराज्य ही संकल्पना कोणी दिली होती? तर त्याचे उत्तर आहे, त्यांच्या आई जिजाऊ व त्यांचे गुरु दादोजी कोंडदेव यांच्याकडून शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य ही संकल्पना मिळालेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराजांनी सर्व सर्वप्रथम कोणत्या परदेशी शक्तीशी तह केला? त्याचे उत्तर आहे इंग्रजांशी. इसवी सन सोळाशे एकोणसाठ साली हा तह झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाला काय म्हटले जायचे? तर त्याचे उत्तर आहे अष्टप्रधान मंडळ. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी कोणत्या भा कोणत्या भाषेत राजकारभार चालवला? त्याचे उत्तर आहे marathi व संस्कृत भाषेमध्ये शिवाजी महाराजांनी राजकारभार चालवला होता. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांना छत्रपती पदवी देणारे पहिले युरोपियन कोण? तर त्याचे उत्तर आहे फ्रेंच प्रवा प्रवासी अब्बे कॅरे हे शिवाजी महाराजांना छत्रपती पदवी देणारे युरोपियन होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी आपल्या आरमारासाठी कोणते पद निर्माण केले होते? तर त्याचे उत्तर आहे सरखेल नौदल प्रमुख हे पद शिवाजी महाराजांनी आरमारासाठी प्र निर्माण केले होते. नेक्स्ट क्वेश्चन, शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा कोणता किल्ला जिंकला? तर त्याचे उत्तर आहे तोरणा किल्ला. सोळाशे पंचेचाळीसमध्ये हा किल्ला जिंकला होता.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराजांनी मृत्यूपूर्वी किती किल्ल्यांवर सत्ता गाजवली होती? तर त्याचे उत्तर आहे जवळपास तीनशे पन्नास किल्ल्यांवर शिवाजी महाराजांनी मृत्यूपूर्वी सत्ता गाजवली होती. लास्ट क्वेश्चन आहे, शिवाजी महाराजांनी रयतेसाठी तिजोरी म्हणून कोणता विभाग सुरू केला? तर त्याचे उत्तर आहे कोशागार, अर्थव्यवस्थेची व्यवस्थित मांडणी हा विभाग सुरू केला होता. ह्या प्रश्नामधली कोणती उत्तरे तुम्हाला आधीच माहीत होती हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.